लंघनम परम औषधम. सर्व आजारावरील उपयुक्त आणि परम असा उपचार म्हणजे उपवास. शरीरशुद्धीचे भरपूर प्रकार आहेत. त्या भरपूर प्रकारातील उपयुक्त, गुणकारी आणि सर्वात जबरदस्त उपचार म्हणजे किंवा प्रकार म्हणजे उपवास. सर्दी, ताप, खोकला इथंपासून मोठ्यातले मोठे कॅन्सरपर्यंतच्या आजारापर्यंत उपवास हा गुणकारी उपचार आहे. शरीरशुद्धीसाठी उपवास खूप गुणकारी आहे. उपवास आपल्या शरीराची शुद्धी कसं करतो पहा. आपल्या घरामध्ये आपली आई असेल, बहीण असेल, ज्याला बायको असेल त्याची बायको, हे साफसफाई कधी करतात? ज्यावेळेस त्यांना फावला वेळ भेटतो, ज्यावेळेस घरातील इतर कामं त्यांची संपत आलेली असतात किंवा नसतात आणि त्यांच्या मिळालेल्या एक्स्ट्रा वेळामध्ये, फावल्या वेळामध्ये ते घरातली जाळी काढतात, साफसफाई करतात, एक्स्ट्रा मोरी साफ करायची असेल, जे काही मोठे मोठे आहेत कामं ते कधी फावल्या वेळामध्ये करतात. आपण आपल्या शरीराला फावला वेळ कधी देतो का? आपण आपल्या शरीराला फावला वेळ कधीही देत नाही किंवा आपण आपल्या पोटाला कधीही विश्रांती देत नाही. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सुरू असतं. सकाळी उठून बेडवरती बेड टी घेतली की संध्याकाळी जेवण झाल्यानंतर स्वीट डिश खाईपर्यंत नुसतं टाकायचंच काम सुरू असतं. मग शरीराला फावला वेळ कधी भेटणार? शरीराला, पोटाला विश्रांती कधी भेटणार? ते नेहमी वर्किंगमध्येच आहे ना. ज्यावेळेस आपण उपवास करेल, कमी खाईल, आठवड्यातून एखादा दिवस, पंधरा दिवसातून एखादा दिवस उपवास करेल, त्यावेळेस शरीर आपलं काय करतं, शरीरामध्ये जो कचरा आहे, जो टॉक्झिन आहे, जे विषारी द्रव्य आहे, पदार्थ आहे, ते शरीरातून बाहेर काढायला सुरुवात करतो. भारत देशामध्ये सर्व धर्मामध्ये, पंथामध्ये उपवासाला महत्त्व दिलेलं आहे. लंघनम परम औषधम. सर्व धर्मामध्ये, पंथामध्ये उपवासाला महत्त्व दिलेलं आहे, कारण उपवास शरीरातील सर्व सर्व आजार दूर करू शकतो. पण हे उपवास करण्याची योग्य पद्धत कोणती आहे? उपवास कसा केला पाहिजे किंवा कसा नाही केला पाहिजे? उपवास करताना पहिल्यांदा नियम नंबर एक, निर्जल उपवास कधीही करायचा नाही. भरपूर लोक काहीच खात नाहीत. हा निर्जल उपवास कधीही करायचा नाही. मग उपवास कसा केला पाहिजे? तुम्ही उपवासामध्ये पाणी प्या, खूप भूक लागली लिंबू, मध, कोमट पाणी एकत्र करून प्या, ज्यूस प्या, फ्रूट्स खावा, राजगिरीचे लाडू खावा, खजूर खावा. कधी ज्यावेळेस तुम्हाला भूक लागेल अशा वेळेस अधूनमधून पाणी पित राहा, ज्यूस पित राहा. अधूनमधून म्हणजे दिवसातून किती वेळा, बारा तासाचा तर दिवस आहे, त्यात किती वेळा तुम्ही खाल्लं पाहिजे. सकाळी थोडंफार, दुपारी थोडंफार, संध्याकाळी आपण उपवास सोडतो. काही लोक दोन दिवसापर्यंत करतात, काही लोक तीन दिवसापर्यंत, चार दिवसापर्यंत, पाच दिवसापर्यंत. भरपूर भागामध्ये नवरात्रीमध्ये नऊ नऊ दिवस उपवास केले जातात. मुस्लिम धर्मामध्ये रोजामध्ये एक एक महिना उपवास केला जातो. ते फायदे आपल्याला भेटतात. पण काय होतं, भरपूर लोक चुकीचं फराळ किंवा चुकीचा उपवास केल्यामुळे त्यांना फायदे भेटत नाहीत. खिचडी, तळलेले पदार्थ, जड पदार्थ हे पहिल्यांदा बंद करा, तर तुम्हाला उपवासाचा फायदा होईल आणि तो उपवास तुमचा रुजू होईल. उपवास केल्यानंतर तुम्हाला देव पावेल का न पावेल हे मला माहीत नाही, मात्र तुमचं शरीर तुम्हाला नक्की पावेल. शरीरामध्ये जेवढा कचरा आहे, जेवढे आजार आहेत, दोष आहेत, ते सर्व शरीरातून बाहेर निघतील. त्यामुळं भारत देशामध्ये, जगामध्ये कोणत्या देशामध्ये जावा, कमी खाऊन कोणीही आजारी पडत नाही. जेवढे लोक आजारी पडत आहेत ते सर्व जास्त खाऊन आजारी पडत आहेत आणि चुकीचे पदार्थ खाऊन आजारी पडत आहेत. कमी खाल्लं म्हणून कोणीही आजारी पडत नाहीत. उपवासामुळे ज्या लोकांना वारंवार सर्दी होत असेल, ताप येत असेल, खोकला असेल, फुफ्फुसाचे विकार आहेत, ज्या लोकांना फुफ्फुसाचे विकार आहेत त्यांनी सूर्य मावळल्यानंतर काहीही खायचं प्यायचं नाही, दुसऱ्या दिवशीपासून आराम भेटतो. ज्या लोकांना पोटाच्या समस्या आहेत, उपवास परम औषध. संधिवात, आमवात, उपवास परम औषध. खायचं कमी करा, खायचं बंद करा, चुकीचे पदार्थ बंद करा. पहिल्यांदा वात संपतो, कफ संपतो, वजन कमी होतं, शुगर नियंत्रणामध्ये येते, बी पी कंट्रोलमध्ये राहतो. कॅन्सरसारख्या आजारामध्ये उपवास हे सर्वात मोठं औषध आहे. Fasting is best medicine.
कॅन्सरच्या उपचारामध्ये उपवासाला खूप महत्त्व दिलेलं आहे. पण साडेपाच हजार वर्षापासून आपल्या देशामध्ये उपवास उपवासाला महत्त्व दिलेलं आहे. मग त्याचं काहीतरी कारण असेल तर त्याचं हे कारण आहे. जे लोक नियमित उपवास करतात त्या लोकां म्हणजे मानसिक ताणतणाव, डिप्रेशन यापासून तर दूर असतात असतात, उत्साही असतात, ऊर्जावान असतात. पण उपवास योग्य पद्धतीने झाला तर, तुम्ही खिचडी खात असाल तर तो उपवास योग्य पद्धतीने नाही. तुम्ही रोज उपवास करू शकता, आठवड्यातून एकदा करू शकता, पंधरा दिवसातून एकदा करू शकता, महिन्यातून एकदा करू शकता. ज्या लोकांना रोज उपवास करायचा आहे, संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर दोन तासापर्यंत खाऊन घ्यायचं. समजा संध्याकाळी तुम्ही आठ वाजेपर्यंत जेवण घेतलं, दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजेपर्यंत काहीही खायचं नाही, काहीही खायचं नाही. हा बारा तासाचा उपवास झाला. तुम्ही प्रॅक्टिस याची करून आठ ते नऊ, दहा, दहापर्यंत जर गेला तर नियमित तुमचा चौदा तासाचा उपवास झाला. आणि या चौदा तासाच्या उपवासाने तुमच्या शरीरामध्ये जेवढे दोष आहेत ते तर निघून जातील, त्याचबरोबर नवीन कोणते दोष, आजार शरीरामध्ये तयार होणार नाहीत. ज्यांना नियमित उपवास करायचा आहे, सकाळी रात्री जेवढ्या वाजता जेवलेला आहात तेवढ्या वाजेपर्यंत काय सकाळी खायचं नाही, त्यानंतर दोन तासानंतर काय जर खायचं. मग काय खायचं? उपवास पकडणं जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं सोडणंही महत्त्वाचं आहे, ते ब्रेक करणंही महत्त्वाचं आहे, तो तोडणंही महत्त्वाचं आहे. तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत काही खाल्लेलं नाही आणि संध्याकाळी तुम्ही डायरेक्ट चार चपाती, भात, दूध, वरण, शिकरण हे सगळं एकदम खाताय. जेवढं खायचं कमी केलं त्यापेक्षा दुप्पट तुम्ही खाताय आणि शरीराला त्याचे नुकसान होतात अजून. उपवास ब्रेक करताना सुरुवातीला कधीही हलका आहार घ्या. फ्रूट्स खावा, ज्यूस खावा, ज्यूस प्या, वरण भात खावा. जेवढं हलकं खाता येईल तेवढं हलकं, एक टाईम तरी हलकं. त्यानंतर दुसऱ्या टायमाला तुम्ही रेग्युलर जेवण सुरू करू शकता किंवा ते वाढवत वाढवत नेऊ शकता. एक दिवसापासून सात दिवसापर्यंत तुम्ही उपवास करू शकता. नवरात्रीमध्ये भरपूर लोकं फक्त लिंबू आणि पाणीवरती नऊ नऊ दिवस उपवाशी राहतात. ज्यावेळेस थोडंसं भूक लागल्यासारखं वाटेल, थकवा अशक्तपणा वाटेल, त्याच वेळेस ते पितात. वर्षभर त्यांना सर्दी, ताप, खोकला, साधी शिंकसुद्धा येत नाही. एवढे फायदे उपवासाचे भेटतात आपल्याला. त्यामुळे उपवास तोडताना नेहमी सुरुवातीला ज्यूस, फ्रूट्स, वरण भात असेल, थोडं थोडं खाणं वाढवा, भरपूर एका वेळेस खाऊ नका. त्यामुळे भरपूर आजाराचं एकच औषध उपवास.